ratnagiri जिल्ह्यातील खेड तालुक्यातल्या लोटेमाळ येथे घाणेकुंठ या गावाला महामार्गाशी जोडणाऱ्या रस्त्यावर वारंवार मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. या जिल्हा परिषद रस्त्याच्या बाजूला दुतर्फा असलेल्या बांधकामांचे अतिक्रमण वाहतूक कोंडीला कारणीभूत असल्याचं समोर येत आहे. लोटेमाळ येथून मुंबई गोवा महामार्ग जात असून अलीकडेच या महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम झालंय. पूर्वेकडील औद्योगिक वसाहत आणि पश्चिमेकडील घाणेकुंट, कोतवली, सोनगाव या गावांना जोडणारा अंडरपास तयार करण्यात आलाय. या तीनही गावांना महामार्गाशी जोडणारा जिल्हा परिषद रस्ता अस्तित्वात असून या रस्त्याच्या दुतर्फा अनेक छोटी मोठी बांधकामं आहेत. परंतु या बांधकामांची अतिक्रमणे वाहतूक कोंडीला कारणीभूत होत असून त्यामुळे अनेक पादचारी, शालेय विद्यार्थी आणि वाहन चालकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. परिणामी ही अतिक्रमणे स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषद तसेच संबंधित यंत्रणांनी ताबडतोब कारवाई करून हटवावीत अशी मागणी आता परिसरातून जोर धरते आहे.